देवेंद्र फडणवीस यांच्या नेहमी चर्चेत राहिलेला तो वाक्य म्हणजे मी पुन्हा येईन.
मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी.
अखेर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावरून विराजमान झाले. महाराष्ट्र राज्याचे एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी दिनांक पाच डिसेंबर गुरुवार रोजी मुंबईतील आझाद मैदानावर तिसऱ्यांदा शपथ घेतली. यांच्याबरोबरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शपथ घेतली. या भव्य शपथविधी सोहळ्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह बावीस राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी उपस्थिती लावली. तर उर्वरित मंत्र्यांच्या शपथविधी पुढील दोन ते तीन दिवसात होईल असं बोललं जात आहे. आता मंत्रिपदासाठी कुणाकुणाची वर्णी लागणार हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचे ठरणार आहे.